सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
जिल्हा परिषद शाळा मोराळे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतिसिंह नाना पाटील यांना अभिवादन. आज 6 डिसेंबर 2024 रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान स्वातंत्र्य सेनानी, सातारा प्रति सरकारचे संस्थापक माजी खासदार कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील यांना स्मृतिदिनानिमित्त मोराळे येथे सर्व विद्यार्थ्यांनी भावपूर्ण आदरांजली वाहिली. शाळेमध्ये या दोन महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकणारे मनोगत मुख्याध्यापक मारुती शिरतोडे व अश्विनी घोरपडे यांनी व्यक्त केले. क्रांतिसिंह नाना पाटील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान कार्याची ओळख आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना करून देताना मुख्याध्यापक मारुती शिरतोडे म्हणाले की, डॉक्टर आंबेडकर आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांनी समाज परिवर्तनासाठी दिलेलं योगदान हे लाख मोलाचे असून संपूर्ण जगात आपल्या कार्यकर्तृत्वाने गाजलेल्या या महामानवाचा अभ्यास आजच्या शालेय विद्यार्थ्यांनी करावा. मोराळे येथेच क्रांतिसिंह नाना पाटील यांचा पूर्णाकृती पुतळा असल्यामुळे शाळेचे सर्व विद्यार्थी क्रांतिसिंहांच्या पुतळ्याजवळ जाऊन क्रांतिसिंहांना विनम्र अभिवादन केलं. या प्रसंगी मोराळेचे सरपंच प्रियंका शिरतोडे, ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे, शिक्षक विजय जाधव, अश्विनी घोरपडे, सुशांत पवार, तुकाराम शेंडगे, वैभव शिरतोडे व गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित.